बुलढाणा शहरातील जगदंबा नगर येथे नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीसला पत्नी पूजा उर्फ गीता गजानन जाधव ही घरी एकटी असताना पती गजानन जाधव याने चारित्र्यावर संशय घेत पत्नीवर चाकूने आठ वार करून तिची निर्घृणपणे हत्या केली होती. तर आपली दोन मुलींना घेऊन संगम तलावात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न तिने केला, परंतु काही लोकांनी तिघांनाही सुखरूप बाहेर काढले होते. या प्रकरणी आता न्यायालयाने आपला निकाल सुनावला आहे. आरोपी पतीला दुहेरी जन्मठेपेची शिक्षा व सोळा हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. बुलढाणा शहरातील त्रिशरण चौकाजवळील स्मशानभूमीजवळ असलेल्या जगदंबा नगरात पूजा उर्फ गीता वय पस्तीस वर्ष ही आपल्या आईवडिलांकडे तीन मुलींसह राहत होती. दोन हजार अकरा मध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव राहणार जालना याच्यासोबत रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाले होते. लग्न झाल्यानंतर सदर लग्न संबंधांपासून आरोपी गजानन पासून पूजा हिला तीन मुली झाल्या आहेत. परंतु आरोपी गजानन हा नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करीत होता व शारीरिक व मानसिक छळ सुद्धा करीत होता. पूजाचे वडील सुरेश तायडे हे नेहमी पूजा व आरोपी गजानन यांना समज देऊन नांदावयास पाठवत होते. सततच्या त्रासामुळे कंटाळून पूजा ही अंदाजे एक ते दीड महिन्यांपूर्वी दोन मुलीसह माहेरी आली होती. काही दिवसात तिचा पती आरोपी गजानन हा जालन्यावरून बुलढाणा येथे आला व रात्री जेवण करून फिर्यादीच्या घरी अर्थात सासरी मुक्कामी थांबला होता. नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मुलीचे वडील सुरेश तायडे व त्यांची पत्नी व मुलगी अश्विनी ही बुलढाण्यामध्ये बाहेर कामानिमित्त गेलेली होती. पूजाच्या दोन्ही मुली बाहेर खेळत होत्या. आरोपीच्या मनात पत्नीचा खून करण्याचा बेत असल्यामुळे त्याने तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेऊन तिच्यावर चाकूने आठ वार करून तिचा खून केला. त्यानंतर दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावामध्ये त्याने उडी घेतली, मात्र त्यांना वाचवण्यात नागरिकांना यश आले. या प्रकरणी मृतकाचे वडील सुरेश तायडे यांच्या तक्रारीवर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आरोपी पती विरुद्ध गुन्हा दाखल होऊन दोषारोपपत्र जिल्हा सत्र न्यायालयात दाखल करण्यात आले होते. एकूण पंधरा साक्षीदार तपासल्यानंतर आरोपी सिद्ध झाल्याने कलम तीनशे दोन आणि तीनशे सात मध्ये आरोपीला आज वीस मेला दुपारी एक वाजेच्या सुमारास दुहेरी जन्मठेपेची शिक्षा माननीय न्यायाधीश एस बी डिगे यांनी दिली आहे. सरकार पक्षाकडे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वसंत भटकर यांनी युक्तिवाद केला. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
माझं नाव सुरेश दत्तू तायडे, राहणार जगदंबा नगर, संगम तलाव येथे. पुढं
काय झालं होतं?
माझ्या पोरीचा मर्डर झालेला होता.
कोणी केलं होतं?
जवाईनी. आज निकाल लागला त्याचा तारीखचा आणि भरपूर मदत झाली आम्हाला आणि मनाला म्हणजे मनाला असं आनंद वाटला त्याला जन्मठेप सजा ला झाली तर. आणि भटकर साहेबाची आमच्यावर खूप खूप मेहरबानी आहे. आमच्याकडून फक्त त्याच्या लेकराबाळाला आशीर्वाद लागो, माझी हीच नम्र विनंती.
दिनांक नऊ आठ दोन हजार एकवीस रोजी बुलढाणा येथील त्रिशरण चौकाजवळ असलेल्या जगदंबा नगरामध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याने चारित्र्यावर संशय घेऊन त्याची पत्नी हिचा चाकूने निर्घृण खून केला होता. त्या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकार पक्षाने दोष सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून एकूण पंधरा साक्षीदार तपासलेले आहेत. त्यामध्ये शेजारी राहणाऱ्या दोन लेडीज आणि दोन जेंट्स यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. त्याचप्रमाणे घटनास्थळावर दोन चाकू मिळून आले होते. त्या चाकूवरील फिंगरप्रिंट घेण्यात आल्या होत्या. फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी दिलेला पुरावासुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. अशा प्रकारे जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन यांनी आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला असून सदर निकालामध्ये भादवीचे कलम तीनशे दोन, तीनशे सात, चारशे अठ्ठ्याण्णव अ तसेच आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपीस दोषी ठरवण्यात आलेले आहे. ह्यामध्ये आरोपीस भादवीचे कलम तीनशे दो दोननुसार जन्मठेपेची शिक्षा, आरोपीस भादवीचे कलम तीनशे सातनुसार सुद्धा जन्मठेपेची शिक्षा, भादवीचे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ नुसार तीन वर्ष शिक्षा, तर आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपीस सहा महिन्याची शिक्षा व एकूण सर्व गुन्ह्यांमध्ये सोळा हजार पाचशे रुपये दंड कोर्टाने ठोठावलेला आहे. सदरचा दंड हा ज्या पीडिता आहेत त्या पीडिते पीडितेच्या जे मुली आहेत, मयताच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना देण्याचा आदेश विद्यमान न्यायालयाने केलेला आहे.
यात तीनशे सात कसे काय लागलेली आहे?
तीनशे सात यामध्ये अशी लागलेली आहे की चारित्र्यावर संशय घेऊन गजानन जाधव याने त्याच्या पत्नीचा खून केला. त्याच्या पत्नीचा खून केल्यानंतर दोन्ही मुली ज्या घराबाहेर खेळत होत्या त्या दोन्ही मुलींना कडेवर घेऊन तो संगम तलावावर निघून गेला. संगम तलावावर निघून गेल्यानंतर गेल्यानंतर त्याने दोन्ही मुलीसह संगम तलावामध्ये उडी घेतली. उडी घेऊन दोन्ही मुलींना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे त्याच्या विरुद्ध भादवीच्या कलम तीनशे सातनुसार सुद्धा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा आरोपीस जन्मठेपेची शिक्षा विद्यमान न्यायालयाने.